Jay jay Raghuvir samarth. आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा हा आज आहे तर उद्या नसेल, पण माणसाने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत त्याला नक्कीच साथ देते आणि हेच सत्य आहे. पहिले रस्ते साधे होते आणि माणसंही साधीच होती, पण आता रस्ते डांबरी झालेत तेव्हापासून माणूसही डांबरट झाला. स्वतःची कधीच दुसऱ्यांसोबत तुलना करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात हे सत्य कोणीच बदलू शकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या जगात येताना आपल्याकडे देह असतो, पण जग सोडताना मात्र आपल्याकडे नाव असते. या जगातील एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही आणि ती गोष्ट म्हणजेच स्वतःच्या मनातील भीती. मित्रांनो, देव म्हणतो, फसवणूक करून यशस्वी होण्यापेक्षा प्रामाणिक राहून अयशस्वी होणं हे केव्हाही चांगलंच असते. बुद्धी ही सगळ्यांकडेच असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारीने राहता हे तुमच्या संस्कारावरती अवलंबून असते. पण एक गोष्ट माणसाने लक्षात ठेवावी, चालाकी ही 4 दिवसच चमकते आणि इमानदारी ही आयुष्यभर चमकत असते. प्रत्येकाला आपण कसे आहोत हे सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगलं नसतो आणि जे आपल्याला चांगले ओळखतात त्यांना सांगायची गरज नसते. आयुष्यात एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी राहू नका. आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा ठेवणं सोडून द्या. मित्रांनो, मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय तर डोक्यात सुद्धा ठेवायचं नसतं. आयुष्याच्या कुरुक्षेत्रावर जर आपल्याच माणसांनी गद्दारी केली तर आपल्याला कर्ण बनता आलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नात्यांमुळे विश्वास नसतो तर विश्वासामुळेच नाती असतात. खरं तर कुठलंच नातं हे कधीच परफेक्ट नसतं. ते परफेक्ट करण्यासाठी एकमेकांना ॲडजस्टमेंट करावीच लागत असते. विचार बदलला की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात, सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदलले की भवितव्य बदलत असते. अशा नात्याला काहीच अर्थ नसतो ज्या ठिकाणी एक काळजीपोटी बोलत असतो आणि दुसरा त्या व्यक्तीला फालतू समजत असतो.
मित्रांनो, प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं बोलणं हे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर पण देता आलं पाहिजे. मित्रांनो, स्वार्थ हा फार विचित्र प्रकार आहे. याच्यात जो माणूस अडकला तो सत्व, तत्व, मैत्री, नातं, माणुसकी आणि नम्रता हे सगळं विसरून जातो. समर्थ म्हणतात, आपल्याकडे जे काही आहे ना त्याचा चांगला उपयोग करा, नेहमी लोकांच्या उपयोगी पडा. जर आयुष्यात एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी होऊ नका, तर आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा ठेवणं बंद करा. मित्रांनो, परिस्थिती स्वतःलाच बदलावी लागते, कारण मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस हे आपल्याला सोसावेच लागत असतात. बरं झालं हसणं बाजारात विकत भेटत नाही, नाहीतर गरीब माणूस कदाचित खळखळून हसायलाही मुकला असता. मित्रांनो, पैसा असणारी सगळीच माणसं ही श्रीमंत नसतात. त्यातली बरीच माणसं ही संस्काराने दरिद्री आणि विचाराने भिकारी असतात. जेव्हा वेळ खराब असते तेव्हा लोक तुम्हाला आधार देत नाहीत, तर तुम्ही कुठं कुठं चुकलात ते दाखवून देत असतात. मित्रांनो, जो स्वतः प्रकाशमान असतो तोच इतरांना प्रकाश देऊ शकतो. अंधारात चाचपडलेला, स्वतः स्वतःचा मार्ग विसरलेला इतरांना काय मार्ग दाखवणारा असतो? तो इतरांना कसा प्रकाशमान करणार? सूर्य स्वतः प्रकाशमान आहे, त्याच्याजवळ अंधार हा शून्य आहे, म्हणूनच तो इतरांना प्रकाशमान करू शकतो. यासाठी आपण सुद्धा या सूर्यासारखं प्रकाशमान व्हायला हवं असतं आणि त्याच दिशेने आपली वाटचाल सुद्धा करणे हे गरजेचे आहे. तेव्हाच आपल्याला सूर्यासारखं होता येते आणि दुसऱ्यांना प्रकाशमान करता येते. मित्रांनो, राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सगळी लक्षणं घेऊन जातो आणि संयम सुद्धा हा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची उत्तम लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचं आहे. ज्यांना आपली काळजी असते ती माणसं आपल्याशी कितीही भांडण होऊ द्यात तरी आपल्याशी बोलण्याची कारणे शोधत असतात, कारण त्यांना माना अपमानापेक्षा नात्यांची जास्त किंमत असते. शब्दाला स्पर्श कोणीच करू शकत नाही. मात्र मनाला स्पर्श करण्याची ताकद फक्त शब्दातच असते. सुरुवात चुकली तरी चालेल, पण ती होणं महत्त्वाचं आहे, कारण शेवट कसा करायचा हे आपल्याच हातात आहे. मित्रांनो, कुणावरही प्रेम करणं हा वेडेपणा असतो. कोणीतरी आपल्यावर प्रेम करणं ही भेट असते आणि आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणं म्हणजेच नशीब असते. माणसांमध्ये बदल हा तेव्हाच होतो जेव्हा तो आपल्याच माणसांकडून दुखावला जातो. या जगात नाते तर सर्व जोडत असतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्ती किंमत असते. जीवनात ध्येय निवडल्यानंतर तिथपर्यंत पोहोचताना अपयश आलं तरी निराश न होता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रामाणिक प्रयत्न केला तर निश्चितच ध्येय गाठता येते, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, नकारात्मक दृष्टिकोन म्हणजे जीवनाला लागलेला गंज असतो. याची पावला पावलाला जाणीव ठेवायची असते. समर्थ म्हणतात, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकट आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा की नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरत असतो. तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा नक्कीच होतो. अडचणी ह्या आपल्या आयुष्यात नसून त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपल्याला आपोआपच मार्ग मिळेल. माणसांची कदर करायला शिका. ना कधी आयुष्य परत येते ना आपल्या आयुष्यातील माणसं परत येतात. समर्थ म्हणतात, ज्याचं त्याने ठरवायचं असतं. मित्रांनो, ध्येय साध्य करणं कितीही कठीण असू द्यात, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेवा. जिथे मर्यादा संपते तिथूनच समर्थांची साथ सुरू होते. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, समर्थांचे पाय आहेत आपल्याला डोकं ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, समर्थ आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसाच आधार आपल्या समर्थांचा आपल्याला. जेव्हा आपण कुणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी काहीतरी चांगलं घडत असतं. मित्रांनो, समर्थ म्हणतात, दे भिरकावून तुझी भीती, तोच आहेस तुझ्यासाठी. देईल देव भरपूर तुला, फक्त तो साफ ठेव तुझी नीती.
आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला समर्थांचा आधार, समर्थ असताना कोण राहील निराधार. समर्थ म्हणतात, जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनामध्ये असली पाहिजे. मित्रांनो, अडचणीमध्ये असलेल्या व्यक्तीला मदत करा, म्हणजे त्यांची सोबत मिळेल. श्री समर्थांची कृपा अपरंपार आहे. फक्त त्यांच्या भक्तीत आपल्याला झोकून द्या आणि समर्थांवर निसंकोच मनाने विश्वास ठेवा. त्या परमेश्वराला फक्त आपला शुद्ध भाव हवा असतो. समर्थ म्हणतात, उद्या काय होईल हे आज कुणालाच माहीत नसते, म्हणूनच आजचा दिवस आनंदाने जगा. दुसऱ्यांच्या हिशातलं घास हिसकावून घेण्यात एखाद्याला आनंद वाटतो, तर कुणाला आपल्या हिश्श्यातलं दुसऱ्याला देण्यात समाधान वाटत असते. एखाद्या निर्धनाला केलेलं दान आणि समर्थांचं मुखात घेतलेलं नाम कधीही वाया जात नाही. समर्थ म्हणतात, सूर्य काही आपल्याला बोलत नाही, तर त्याचा सूर्यप्रकाशच आपल्याला त्याची प्रचिती देतो. कारण सूर्य उगवलाय हे सूर्याला सांगायची गरज नसते, तर त्याचा प्रकाश सर्व चराचर व्यापून टाकतो, सर्व दिपून टाकतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःचा परिचय कोणालाही देत बसू नका, आपलं कार्य करत राहा, मग लोकच तुमचा परिचय देतील. समर्थ म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगातील कोणतंही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतंही औषध कधीच वाचवू शकत नाही. म्हणूनच तुम्ही फक्त स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही संकट आली तरी तुम्हाला योग्य मार्ग सापडेलच. आयुष्यात खूप संकट आहेत, परंतु त्या संकटांना दोन हात करून धैर्याने सामोरे जाण्याचे सामर्थ्य फक्त समर्थांमुळेच येते. या जीवनात नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित अडचणीत अडकावत असते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आहे आणि परके कोण आहेत याची जाणीव होण्यासाठीच. म्हणूनच दुःखात कधीही वाईट वाटून घेऊ नका. समर्थ आपल्याला नेहमी म्हणतात की फुलं होऊन दुसऱ्यांना सुगंध देणं हेच जीवन आहे, दुसऱ्यांचं आयुष्य सुखी करणं हेच खरं जीवन आहे. कृपापूर्ण नेत्र समर्थांचे आहेत मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसोसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपून जाते, समर्थांच्या चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे मला समर्थांच्या नामाचा आधार, समर्थांचा संग धरता कोण राहील निराधार.
समर्थ म्हणतात, दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटत असते. विश्वास ठेवा, जो देवाचे पाय पकडतो, देवाला नमस्कार करतो, त्याला दुसऱ्या कुणाची पाय पकडण्याची वेळ कधीच येणार नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य हे आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे समर्थांशिवाय दुसरे कोणीच नाही. समर्थ म्हणतात, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका, फक्त उत्तम कर्म करत राहा, मग लोकच तुमचा परिचय देतील. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि समर्थांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच आहे. समर्थ म्हणतात, मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या सोबत राहीन. कधीच उदास होऊ नका, मी नेहमीच तुमच्या सोबत आहे. माणसाने फक्त एवढंच लक्षात ठेवावे, किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नसते. फूल बनून हसत राहणं हे जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणं हेच जीवन आहे. भेटून तर सगळेच आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हेच खरं जीवन आहे. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. समर्थांची प्रचिती ही अपरंपार आहे, फक्त मनापासून विश्वास ठेवा. समर्थांची प्रचिती ही अपरंपार आहे, फक्त मनापासून विश्वास ठेवा आणि मनापासून श्रद्धा ठेवा. समर्थ म्हणतात, वाईट व्यक्ती आपल्याला अनुभव देते, तर चांगली व्यक्ती नेहमीच आपल्याला साथ देते. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठांवर असते फक्त समर्थांचेच नाव. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही काळोखात जाचाल त्यावेळी सावलीसुद्धा तुमची साथ सोडेल, पण तुम्ही घाबरू नका, कारण त्यावेळी फक्त समर्थच तुमचे हात पकडतील. समर्थांचे नामस्मरण मनाला शांती मिळवून देते. समर्थांचे संदेश आपल्या आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी पडतात.
समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही, समाधानासारखं कोणतंही सुख नाही, लोभासारखा कोणताच आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलेच नसते आणि दुःख जर उरले नसते तर सुख कोणालाच कळले नसते. समर्थ म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मी तुमच्यासाठी नक्कीच धावत येईन. हाच तुम्हाला आशीर्वाद आहे. मित्रांनो, गरिबांना केलेलं दान आणि सद्गुरूंचं मुखात घेतलेलं नाम कधीच फुकट जात नाही. नियती कितीही चांगली असू द्यात, ही दुनिया आपल्याला दिखाव्यावरूनच आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्यात, समर्थ माऊली आपली नियत ओळखूनच आपल्याला फळ देत असते. मृत्यूनंतर आपल्याकडून जे जे काढून घेतलं जाईल ते आपला संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या जाळ्यात लपेटून घेईल ते तुमचं कर्म असेल आणि त्यावेळी मीच तुमच्या सोबत असेल. समर्थ म्हणतात, मी तुमच्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईन. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे. कर्मावर विश्वास ठेवा. कितीही संकट आले तरी त्यातून तुम्ही बाहेर पडाल. श्रीमंतीचा गर्व करू नका. माणसाने नेहमीच स्वाभिमानाने जगावे, पण मीपणा सोडावा आणि सर्वांशी प्रेमाने वागावे. मित्रांनो, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हेही दिवस निघून जातील. फक्त देवावर विश्वास ठेवा, कारण तोच तुमच्या सोबत असणार आहे. हातावरील रेषेत लपलेलं भविष्य कधीच बघू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणाने काम आणि मुखात समर्थांचं नाम राहू द्या. नशीब हा एक शब्द आहे, याच्याशी लढून बघा आणि हरला नाही तर मग सांगा. आणि अजून एक शब्द आहे, तो म्हणजे सद्गुरू. मनापासून बोलून तर बघा आणि मनासारखं नाही झालं तर मग सांगा. jay jay Raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay Raghuvir samarth.